बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राधानगरी तालुक्यातील मौजे आपटाळपैकी कुदळवाडीमधील भिकाजी गुंडू बेरकळ या एकोणसाठ वर्षाच्या शेतकऱ्यावर आज सकाळी गव्यानं हल्ला करून जागीच ठार केलं. बेरकळ हे शेतीला पाणी पाजत असतानाच अचानक गव्यानं त्यांच्यावर हल्ला केला. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन्य प्राण्यांच्या वाढत्या उपद्रवाकडे वन विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शेतकरी करतायत.
राधानगरी तालुक्यातील मौजे आपटाळपैकी कुदळवाडी गावचे भिकाजी गुंडू बेरकळ या एकोणसाठ वर्षीय शेतकऱ्याचा गव्यानं केलेल्या हल्ल्यात जागीच मृत्यू झाला. रविवारी सकाळी कडाका नावाच्या शेतात बेरकळ हे शेतीला पाणी पाजण्यासाठी गेले होते. यावेळी अचानक गव्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांच्या उजव्या बाजूच्या छातीमध्ये शिंग खुपसलं. या घटनेत रक्तस्राव होऊन भिकाजी यांचा जागीच मृत्यू झाला. ही माहिती मिळताच घटनास्थळी नातेवाईक आणि ग्रामस्थांनी धाव घेतली. शेतामध्ये बेरकळ यांचा मृतदेह पाहून नातेवाईकांनी केलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनास्थळी प्रादेशिक वन विभागाच्या पथकानं दाखल होऊन माहिती घेतली. राधानगरी ग्रामीण रुग्णालयात विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गेल्या काही वर्षात वन्य प्राण्यांकडून मानवी वस्तीत प्रवेश करून मानवावर आणि पाळीव प्राण्यांवर हल्ले करण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि अशा घटनांमध्ये मृत पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.